ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की आरटीच्या माध्यमातनं आपल्या सगळ्यांची मानसिकता काय आहे. खरं म्हणजे या समाजामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. आज ज्यावेळेस समाजातल्या अनेक तरुणांना आपण भेटतो, अनेक नेत्यांना भेटतो, त्यांचे विचार प्रेरक आहेत. अतिशय मला असं वाटतं की जाज्वल्य अशा प्रकारचे विचार, अतिशय चांगलं साहित्य हे मला समाजातल्या अनेक लोकांकडनं त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पण दुर्दैवाने योग्य वेळी जी संधी मिळाली पाहिजे ती संधी न मिळाल्यामुळे तुलनेनं हा समाज मागे राहिला. पण आज मला विश्वास आहे, जसं सारथी तयार केलं तर यावर्षी वीस मुलं युपीएससी मध्ये त्या ठिकाणी आले. मला तो दिवस दूर दिसत नाही की आरटीच्या माध्यमातनं आमच्या मातंग समाजाचे दहा I S अधिकारी, I P S अधिकारी आम्हाला पाहायला मिळतील.